नमस्कार शेतकरी मित्रांनो रॉयल बैराजा चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आज आपण बघणार आहोत सत्तावीस जून वार शुक्रवार रोजचे टोमॅटो बाजारभाव मित्रांनो जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या खेडचा कण आवक तीनशे किमान दर एकशे साठ कमाल दर दोनशे ऐंशी सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट चंद्रपूर गंजवड आवक सातशे किमान दर दोनशे चाळीस कमाल दर तीनशे साठ सर्वसाधारण दर तीनशे वीस रुपये कॅरेट पुणे आवक चोवीसशे शेहेचाळीस किमान दर शंभर कमाल दर चारशे सर्वसाधारण दर दोनशे पन्नास रुपये कॅरेट पुणे मोशी अवक तीनशे एक्याण्णव किमान दर दोनशे कमाल दर चारशे सर्वसाधारण दर तीनशे रुपये कॅरेट मुंबई आवक पंचवीसशे सात किमान दर तीनशे वीस कमाल दर चारशे सर्वसाधारण दर तीनशे साठ रुपये कॅरेट इस्लामपूर आवक शंभर किमान दर दोनशे कमाल दर तीनशे सर्वसाधारण दर दोनशे पन्नास रुपये कॅरेट सोलापूर चारशे चोवीस किमान दर चाळीस कमाल दर चारशे ऐंशी सर्वसाधारण दर दोनशे वीस रुपये कॅरेट